महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाचं वादळ गेल्या दोन महिन्यांपासून घुमतं आहे आणि अनेक प्रश्न त्याच्यामधून निर्माण होत आहेत. खरं तर महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासातली एक विलक्षण घटना आहे. जे आंदोलन उभं राहिलेलं आहे त्याच्यामधल्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये एक शब्द किंवा एक मागणी जी आहे ती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मराठा आरक्षणाची. आणि त्यामुळं मराठा आरक्षणाचं गाडं नेमकं अडलंय कुठं, ते खरंच देता येऊ शकतं का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत आहोत. आता आपल्यासोबत आहेत सुप्रीम कोर्टातले सगळे वकील आणि आरक्षणाच्या संदर्भातलं जे काही बेसिक गोष्टी आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या क्षणाला मराठा आरक्षण कुठे आहे?
आता सध्या उच्च न्यायालयामध्ये सर्व याचिका मराठा आरक्षणावरच्या अंतिम सुनावणीसाठी प्रलंबित आहेत.
पण आता या सगळ्या मराठा आरक्षणाची जी केस हायकोर्टामध्ये आलेली होती तर त्याच्यामध्ये वारंवार जो उल्लेख होत होता तो की राणे समितीचा जो अहवाल आहे त्याच्याबद्दल चर्चा झाली आणि सरकारनं किंवा हायकोर्टानं जे सांगितलं की या आधारावरती मराठ्यांना मागास म्हणणं हे काही योग्य नाही आहे किंवा तर मुळामध्ये अभ्यास जो झाला समितीचा त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले.
घटनेमध्ये जे बॅकवर्ड कमिशन दिलेलं आहे ते बॅकवर्ड कमिशनचा जो रिपोर्ट होता, म्हणजे बापट कमिटीचा जो रिपोर्ट होता तो रिपोर्ट सरकारने फेटाळला आणि नंतर राणे कमिटी तयार केली.
पण तो रिपोर्ट रिपोर्ट फेटाळला का?
घटनात्मक कमिटी नाही नाही रिपोर्ट का फेटाळला हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाच्यासाठी आहे. जे पॅरामीटर्स होते ते ओबीसीमध्ये टाकण्यासाठीचा ओबीसी तो रिपोर्ट बनवला होता की ओबीसीमध्ये मराठ्यांना टाकता येतं की नाही, तर ते टाकता येत नाही असा तो रिपोर्ट होता, त्यामुळे तो फेटाळला गेला होता. आणि राणे कमिटीचा जो रिपोर्ट होता तो राणे राणे कमिटीचा रिपोर्ट कशासाठी बनवला गेला होता तर क्वांटिफायबल डेटा अवेलेबल नव्हता. तो क्वांटिफायबल डेटा करण्यासाठी राणे कमिटीचं गठन झालं होतं आणि राणे कमिटीने ते केलं. म्हणजे सरकार हे करू शकतं, परंतु जोपर्यंत आपण एखाद्या समाजाला सामाजिकदृष्ट्या मागास आहे असं आपण ठरवायचं असेल तर त्यासाठी घटनात्मक जी तरतूद आहे ती म्हणजे आहे मागास मागास कमिशनची, ज्याला आपण बॅकवर्ड कमिशन म्हणतो. राणे कमिटीनी या सगळ्या गोष्टी करत असताना जर बापट कमिशन समोर जर या गोष्टी आल्या असत्या तर कदाचित याला लवकर न्याय मिळाला असता. कारण की सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काही केसेस आत्तापर्यंत रिझर्वेशन झालेल्या आहेत त्यामध्ये सर्वात मोठा जो प्रश्न आलेला आहे तो म्हणजे क्वांटिफायबल डेटा, म्हणजे ज्या डेटाच्या
पण म्हणजे या आरक्षणाच्या केसमध्ये बॅकवर्ड कमिशनची भूमिका जी आहे ती महत्त्वाची ठरते आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मराठा आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये बॅकवर्ड कमिशनला कुठेतरी वगळलं गेलंय, त्याच्याऐवजी राणे कमिटी नेमली म्हणून हा जास्त तिढा झालाय.
बरोबर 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 राणे कमिटीला घटनात्मक आधार नाही आहे आणि जो आधार आहे तो बॅकवर्ड कमिशनकडे आधार आहे. जर घटनात्मक तुम्ही त्या गोष्टी वापरल्या नाही तर तुम्हाला त्या तिथं मिळायचा काही आधार आधारच राहत नाही.
हायकोर्टानं या प्रकरणाला स्थगिती देताना जे काही शेरे नोंदवलेले आहेत त्याच्यावरून तुम्हाला असं काय वाटतंय की म्हणजे मुळामध्ये ज्या प्रक्रियेनं सरकार गेलं ती चुकली की खरंच मराठ्यांना आरक्षण देणं शक्य नाही?
मला वाटतं तो जो काही स्टे आहे तो प्राथमिक दिश दृष्टीने के दिलेला आहे कोर्टाने, पण एकंदरीत जर राणे कमिटीचा पूर्ण अहवाल जर पाहण्यात येईल तर तो खूप व्हॉल्युमिनियस आहे, व्यवस्थित अभ्यास पूर्ण केलेला आहे. तर अंतिम जेव्हा केव्हा सुनावणी होईल तर या गोष्टीचा मला वाटतं नक्कीच विचार होईल आणि ते मराठ्यांना आरक्षणाच्या बाबतीत नक्की त्याचा फायदा होईल.
पण मुळामध्ये कुठल्याही जातीला समजा आरक्षण द्यायचं एक मुद्दा पुढे आला तर त्याच्यासाठी कोर्टामधली प्रक्रिया नेमकी कशी असते, एक आदर्श प्रक्रिया कशी असली पाहिजे आणि या मराठा आरक्षणाच्या केसमध्ये त्याचं म्हणजे उल्लंघन होतंय कुठं असं वाटतंय तुम्हाला किंवा पालन होतंय कसंही म्हणजे तुमचं मत
नाही नाही माझ्या मते स्टेट गव्हर्नमेंटनी पूर्णपणे सगळे जे क्रायटेरियाज आहेत ते फॉलो केलेले आहेत आणि मला असं वाटतं हायकोर्टाने आता प्रायमा फेसाई केस पाहून स्टे दिलेला आहे, पण माझ्या मते जेव्हा सखोल विचार केला जाईल तो हा स्टे नक्कीच वेकेट होऊन जाईल.
का असं वाटतंय तुम्हाला?
कारण जे क्रायटेरियाज त्यांनी हे केलेले आहेत, आता जसं की बुवा सेवन्टी टू पर्सेंट रिझर्वेशन होतं आहे टोटल, ते सेवन्टी टू पर्सेंट करता येतं की नाही. आता हे जे आहे, आता इंदिरा सोनीची जे केस आहे त्याच्यामध्ये सांगितलं आहे की बुवा फिफ्टी पर्सेंटपर्यंत रिझर्वेशन करता येतं, त्याच्यावरती करता येतं की नाही. तर त्याबाबत जवळजवळ नऊ जजेसनी, आठ जजेसनी होल्ड केलं की नाही करता येतं, पण त्यासाठी काही बॅकग्राऊंड पाहिजे.
सरकार आता एक दावा असं करतंय की मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आता आम्ही ऐतिहासिक पुरावे वगैरे गोळा करणार आहोत आणि ते सगळं कोर्टामध्ये सादर करू. कितपत आधार अशा ऐतिहासिक पुराव्यांचा कोर्टामध्ये टिकू शकतो?
निश्चितच टिकू शकतो. एकोणीसशे दोन साली कोल्हापूर संस्थानामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी मराठा ह्या कम्युनिटीला ओबीसी म्हणून आरक्षण म्हणजे आरक्षण दिलेलं होतं. एकोणीसशे बेचाळीसमध्ये बॉम्बे स्टेट होतं, त्या बॉम्बे स्टेटमध्ये रिझर्वेशन होतं मराठा कास्टला. त्यामुळं म्हणजे एकोणीसशे बेचाळीस साली जे रिझर्वेशन होतं ते फोर्टी सेवनपर्यंत होतं आणि फोर्टी सेवनला ज्यावेळी आपला देश इंडिपेंडंट झाला त्यावेळी अचानक जी कास्ट काल अखेर बॅकवर्ड होती ती एकदम फॉरवर्ड कशी झाली, हा एक प्रश्न राहील.
पण हे यावेळचं जे आरक्षण आहे म्हणजे महाराष्ट्र सरकारनं जे दिलेलं आहे मराठ्यांसाठी, तर ते करताना ई एस बी सी असा एक वेगळा प्रवर्ग निर्माण केला आहे, एज्युकेशनली अँड सोशली बॅकवर्ड म्हणून. कारण कुठल्याही आरक्षण द्यायचं असेल तर एका जातीला देता येत नाही, प्रवर्गाला देता येतं. मग असं केल्यानंतर देखील ते कोर्ट का ॲक्सेप्ट करत नाही?
कारण as per constitution fifteen four जे आहे कॉन्स्टिट्यूशनमधलं आर्टिकल, त्याच्यामध्ये फक्त तीन कॅटेगरीज सांगितलेल्या आहेत. First is scheduled tribe, scheduled caste आणि educationally and socially backward. Socially and educationally backward आपण मराठा कास्टला म्हणू शकत नाही, because सोशली तर म्हणू शकत नाही, कारण चीफ मिनिस्टर्स मॅक्झिमम त्यांच्यातले आहेत. आपण वॉरियर्स म्हणतो मराठा समाजाला, so maximum this is warrior class, so they can't be socially backward. Educationally backward म्हणू शकत नाही आपण, कारण most of the educational institutions are owned by them.
हा एक सारखा मुद्दा येतोय की म्हणजे मराठ्यांचेच सगळे इन्स्टिट्यूशन्स आहेत, मराठ्यांचे कारखाने आहेत, सत्ता आहे त्यांची, पण मग केवळ या याच अँगलमधून एखाद्या जातीकडे बघावं का की मोजक्याच लोकांची जी प्रगती आहे त्याच्यावरून सगळ्या जातीची प्रगती मोजायची का?
सोळा क आपल्या घटनेचं कलम सोळा चार जे आहे त्यात ॲडव्होकेट चौधरींनी ज्याचा रेफरन्स दिला ते असं म्हणताय, त्याच्यामध्ये अजून एक क्रायटेरिया आहे की केवळ सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड असून चालत नाही, तर त्याच्याशिवाय इनॲडिक्वेटली रिप्रेझेंटेड असला पाहिजे तो क्लास. म्हणजे सत्तेमध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये हा इनॲडिक्वेटली रिप्रेझेंटेड क्लास असेल तर सोळा चार खालचं रिझर्वेशन त्यांना देता येतं. म्हणून आम्ही जे म्हणत आहोत की त्यांचे प्रतिनिधी एवढे मुख्यमंत्री होते, एवढे आमदार होते, या ठिकाणी त्यांच्या संस्था आहेत, एवढे त्यांचे नगरसेवक आहेत, ह्या महानगरपालिकेत सत्ता आहे, नगरपालिकेत सत्ता आहे, हे याच्यासाठी की ॲडिक्वेटली रिप्रेझेंटेड असेल तर ती एक प्रकारची अपात्रता ठरते. आणि म्हणून सोळा चारचं जर पूर्ण आपण जर आत्मा बघितला तर तो असा आहे. आणि मला वाटतं मुंबई हायकोर्टानं जो स्टे दिला तो याच कारणानं दिला. सोळा चारमध्ये वारंवार हे सांगितलं गेलं आणि त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे मंडल कमिशननं सुरुवातीला विरोधामध्ये अहवाल दिला मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. दुसरा अहवाल आला
एक त्या अहवालासंदर्भात फक्त एक ॲड करतो, म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाबद्दल मंडल कमिशन एकोणीसशे नव्वद, त्याच्यानंतर परत नॅशनल कमिशन जे आहे बरोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि परत स्टेट कमिशन, या तीन तीनही रिपोर्ट जे आहेत ते निगेटिव्ह आहेत, नकारात्मक आहेत.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार आठमध्ये परत स्टेट कमिशननं विरोधात दिला. निगेटिव्ह आहे, करेक्ट.
मग
मग ते निगेटिव्ह याच्यासाठीच आहेत की यांचं रिप्रेझेंटेशन ॲडिक्वेट आहे आणि जिथं ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन असतं तिथं रिझर्वेशन देण्याची गरज नाही. कारण तुम्हाला तुमच्यापैकी काही लोक असू शकतील जे अजून मागासवर्गीय आहेत किंवा मागासलेले आहेत, परंतु जर तुमच्यापैकी एक मोठा क्लास, मेजर क्लास जर ॲडिक्वेटली रिप्रेझेंट करत असेल तर त्या मागासलेल्या क्लासचं संरक्षण होऊ शकतं किंवा त्यांचं अपडेटिंग होऊ शकतं, अपग्रेडेशन होऊ शकतं, अशी त्या सोळा चारची धारणा आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड याशिवाय हे दाखवावं लागेल मराठा समाजाला की आम्ही ॲडिक्वेटली महाराष्ट्र शासनामध्ये रिप्रेझेंटेड नाहीत किंवा वेगवेगळ्या ठिकाणी रिप्रेझेंटेड नाहीत. आणि मला असं वाटतं की तिथं हे लोक कमी पडतायत आणि त्याच्यामुळं आरक्षण त्यांना नाकारलं जातं.
मंडल कमिशनचा एकोणीसशे ऐंशीचा रिपोर्ट अथवा बापट कमिशनचा रिपोर्ट, हे जे दोन्ही कमिशनचे रिपोर्ट आहेत हे बेसिकली ह्यांनी एक दोन पुस्तकांचा आधार घेऊन की ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मराठा is prestigious community, ते हिस्ट्रीपासून ते कन्सिडर करत आलं. परंतु आजची जी सामाजिक परिस्थिती काय आहे तिथं लोकांची, हे तुम्ही कुठल्या तरी हिस्ट्रीच्या एक किंवा दोन पुस्तकांचा आधार घेऊन हे ठरवू शकत नाही. समजा एकशे पाच पैकी चौऱ्याऐंशी शुगर फॅक्टरीचे चेअरमन जर मराठा असतील तर हे चौऱ्याऐंशी लोकच हे फॉरवर्ड झाले. पण ह्याचं तुम्ही करोडोंच्या लोकांना तुम्ही म्हणू शकत नाही की त्या आधारे ते फॉरवर्ड आहेत किंवा बारा सी एम आहेत म्हणून झाले किंवा असेंब्लीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पन्नास आहे, तर ते इंडिव्हिज्युअल आहेत. याचा अर्थ पूर्ण कास्ट किंवा त्या समाज तो फॉरवर्ड आहे
नाही. बरोबर, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. अजून एक मुद्दा मराठा आरक्षणाच्या बद्दलचा असा आहे की कुणबी आणि मराठा, तर म्हणजे विदर्भात तिकडे कुणब्यांना आरक्षण आहे आणि मग परत असा दावा केला जातो की कुणबी आणि मराठा एकच आहेत. मग जर कुणब्यांना ओबीसी अंतर्गत आरक्षण मिळतं तर मराठ्यांना देण्यामध्ये एवढी अडचण का?
महाराष्ट्रामध्ये असं सांगितलं जातं की सर्व कुणबी हे मराठा आहेत, पण सर्व मराठा हे कुणबी नाहीत. कारण कुणबी आणि मराठामध्ये थोडासा फरक आहे. कुणबी म्हणजे जे प्रत्यक्ष शेती करतात आणि ज्यांच्याकडं कुणबी आपण याला म्हणतो की ज्याच्याकडे बैलबारदाणा आहे, शेती आहे, जो स्वतः प्रत्यक्ष शेतीमध्ये काम करतो इतरांच्या मदतीनं, त्याला आपण कुणबी म्हणतो. म्हणजे थोडक्यामध्ये मराठा समाजामधला कुणबी हा कष्ट करून जगणारा क्लास आहे. म्हणून त्यांना जर रिझर्वेशन दिलं तर ते रिझर्वेशन हे निश्चितच स्वागतार्ह आहे, योग्य आहे, कारण त्याच्यामागे आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे हा निकष लावला गेलेला आहे. मग इथं आता जी मागणी येते मराठा आरक्षणाची ती त्यात थोडासा बदल करून येते की त्यांचं म्हणणं असं आहे की सर्वच मराठा हे कुणबी आहेत आणि सर्वच मराठा हे शेती करतात, सर्वच मराठ्यांना त्याच्यामुळे ह्या आरक्षणाचा फायदा व्हावा. तर माझं या बाबतीमध्ये थोडंसं मत वेगळं असं आहे की समाज कुठलाही असू द्या, जात कुठली असू द्या, हा जो निष्कर्ष कुणबीसाठी लावला गेला मराठा समाजामधल्या आरक्षणाचा, तो जर निकष लावला गेला आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांना आरक्षण दिलं जावं असा जर मुद्दा आला तर तो कदाचित मला असं वाटतं की तो महाराष्ट्राच्या एकंदरीत परिस्थितीवर आणि पार्श्वभूमीवर योग्य ठरेल.
आर्टिकल फिफ्टीन फोर आणि आर्टिकल सिक्स्टीन फोर याच्यामध्ये दोनच क्लासेसमध्ये रिझर्वेशन करता येतं, एक तर सोशली बॅकवर्ड किंवा एज्युकेशनली बॅकवर्ड. तेव्हा इकॉनॉमिकली बॅकवर्ड जर इन्सर्ट करायचं असेल, मध्ये टाकायचं असेल तर तुम्हाला कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावी लागेल.
कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे मग परत केंद्राचा मुद्दा झाला आणि मग परत केवळ मराठ्यांसाठी नाही, मग ती सगळ्यांसाठीच होईल.
आणि ह्याच्यामध्ये अजून एक असा प्रश्न आहे की कॉन्स्टिट्यूशनचं बेसिक स्ट्रक्चर आहे त्याला तुम्ही हात लावू शकत. आता ही बेसिक स्ट्रक्चरची अमेंडमेंट होते की नाही किंवा टिंकरिंग होतं की नाही यासाठी तुम्हाला सखोल अभ्यास करून मगच त्याच्यावर निर्णय घेता येईल.
एकशे अडुसष्ट घराणी आहेत महाराष्ट्रात की जी राजकारणामध्ये आहेत. ह्यांच्या व्यतिरिक्त कुठलंही मराठा घराणं किंवा मराठी माणूस राजकारणामध्ये नाही आहे जे की ज्याच्याकडे पॉवर आहे. एज्युकेशनल इन्स्टिट्यूट असू शकतात, काही त्याच्यात वाद नाही, अशी मग बऱ्याच लोकांची आहेत, पण तिथं फक्त मराठ्यांना मिळतं का ॲडमिशन? असं मिळत नाही. जे ॲडमिशन मिळतं हे मेरिट बेसिस आणि रिझर्वेशन बेसिसवर मिळतं. जरी इन्स्टिट्यूट मराठ्याचा असेल तरीसुद्धा मराठ्याला तिथं ॲडमिशन मिळत नाही, हाच मुद्दा आहे. ह्याच्यासाठीच आरक्षणाचा हा सगळा घाट घातला आहे.
मराठा कास्टची पॉप्युलेशन बत्तीस टक्के आहे महाराष्ट्रामध्ये. त्यांचं महाराष्ट्र सरकारच्या मध्ये सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये पर्सेंटेज आहे फक्त पंधरा पर्सेंट.
आणि राणे कमिटीच्या अहवालामध्ये या गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि तो अठरा लाख लोकांचं त्यामध्ये अभ्यास करून तो डाटा समोर आलेला आहे. हायर एज्युकेशनमध्ये बारा टक्के आहे, म्हणजे ते फार कमी आहे. ते मिनिमम पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत ते पाहिजे होतं. जो ॲक्च्युअल डिप्राईव्ड आणि अनप्रिव्हिलेज्ड असा इतका मोठा समाज आहे त्या खेडेगावामध्ये, इथं अर्बनमध्ये किंवा ए सीमध्ये बसून या गोष्टी फार बोलणं सोपं आहे की ते socially forward, educationally forward, educationally forward आहेत तर मग बारा पर्सेंटच का आहे हा जर हायर एज्युकेशनमध्ये? आणि जर सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये त्यांचं रिप्रेझेंटेशन आहे तर ते पंधरा टक्केच का आहे, ज्यावेळी बत्तीस टक्के हे आपण एकतीसच्या सेन्ससच्या आधारे म्हणतो.
पण शेवटी कोर्ट काय असा इमोशनल मुद्द्यांवरती विचार करणार नाही, तुम्हाला टेक्निकलच त्या गोष्टी प्रूव्ह कराव्या लागतील. तर त्याच्या त्याच्यासाठी काय करावं?
नाही, हा ही जी गोष्ट आहे ही फक्त टेक्निकल इश्यूजवर नसते. ही कोर्ट हे फॅक्च्युअल ॲस्पेक्टसुद्धा बघतंच. कारण कुठलाही कायदा जर तुम्हाला अंमल करायचा असेल किंवा लावायचा असेल तर तुम्हाला फॅक्च्युअल बॅकग्राऊंड हे बघावंच लागतं. आता ह्या गोष्टी तुम्ही बघा, जर एक दोन पिढ्याआधी ज्याच्याकडे शंभर एकर शेती आहे तर त्याच्या सेकंड पिढीला त्याला समजा दोन मुलं असतील तर पन्नास पन्नास एकर झाली. आणि असेच जर थर्ड किंवा फोर्थ जनरेशनमध्ये त्याच व्यक्तीकडे दोन किंवा तीन एकर जमीन राहिली. आता दोन किंवा तीन एकरवाला माणूस हा त्यांच्या मुलांना शिक्षण देऊ कसं शकेल? जर एखादा तुम्हाला मोठ्या प्रोफेशनल कॉलेजमध्ये मुलांना तुम्हाला शिकवायचं असेल, दोन किंवा तीन लाख रुपये फी असेल वर्षाची, तर दोन एकर शेती करणारा माणूस देऊ शकणार नाही. तो इकॉनॉमिकली ते खाली म्हणजे बॅकवर्ड राहीलच, पण त्याच्या मुलांना एज्युकेशनली सुद्धा तो बॅकवर्डच मानला जाईल.
तर ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशनबद्दलचे जे एक दोन तीन मुद्दे आहेत, आपण अजून काही त्याच्याबद्दल जाणून घेऊयात. तुम्हाला काय म्हणायचं?
माझं याबद्दल फक्त एकच मत आहे की परत एकदा आर्टिकल थर्टी थ्री फोर्टीप्रमाणे पुन्हा एकदा कमिटी नेमवलं पाहिजे आहे आणि नेमून प्रत्येकाचा सर्वे होणं यामध्ये महत्त्वाचं आहे. खरंच ते इकॉनॉमिकल प्रत्येक जातीचा सर्वे नेमणं होणे गरजेचं आहे.
प्रत्येक जातीचा
आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची ही गोष्ट आहे की इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासेसमध्ये हे सर्व यामध्ये मोडतात का नाहीत, आणि मोडत असतील तर त्यांना कोणत्या प्रकारचं रिझर्वेशन त्यांना देण्यात यावं.
म्हणजे एक प्रकारे तुम्ही आरक्षणाच्या फेर आढाव्याची अशा पद्धतीची गरज आहे असं म्हणताय.
कारण हां, म्हणजे ही तफावत जी आहे ती कमी करायचा जो प्रयत्न आहे तो कमी करण्याचा प्रयत्न नाही होत आहे, तो वाढत होत चाललेला आहे.
पण हे म्हणजे राजकीयदृष्ट्या खरं तर फार अवघड आहे. म्हणजे ज्यांना आरक्षण मिळालं ते सोडायला तयार होत नाहीत. जे म्हणजे खरं तर आरक्षण हे दिवसेंदिवस कमी होत जायला पाहिजे त्याची टक्केवारी, पण ती आपल्याकडे वाढताना दिसतीये.
आरक्षण जे दे देण्यात आलं होतं ते कशासाठी दिलं दिलं होतं की त्या माणसाचं रिप्रेझेंटेशन असावं. रिप्रेझेंटेशन असताना त्याला डिग्निटी पण असली पाहिजे. एकोणीसशे अकराला ज्यावेळेस सेन्सस पहिला सेन्सस आला त्यावेळेस त्या कमिशनसमोर डिप्रेस्ड क्लासेस हा पहिला टर्म म्हणजे हा शब्द वापरण्यात आला होता. आणि डिप्रेस्ड क्लासेस ज्यावेळेस हे फायनल झालं त्यानंतर एकोणीसशे एकतीसमध्ये ज्यावेळेस पुन्हा जनगणना झाली त्यावेळेस ओबीसी हा शब्द आला. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की आता मराठा समाज हा फॉरवर्डमध्ये मोडला जातो, पण फॉरवर्डमध्ये मोडला जातो तर त्याला नवीन कॅटेगरी तयार करावी लागेल ना, कारण नुसता मराठा नाही आहे, जाट आहे, पटेल आहे, या घटकाला तुम्हाला बाजूला सारता येणार नाही. आणि आज जे राजकीय लोक बोलतील किंवा ह्याचं काय करतील माहीत नाही, परंतु ज्यावेळेस आपण याला सामान्य माणसाच्या दृष्टिकोन बघतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की कायद्याच्या गो म्हणजे गोंगड्यात त्याला बांधायचं आणि फिरवायचं अशातलं काम नको व्हायला. कायदा हा आपल्यासाठी आहे, घटना आपल्यासाठी आहे, आपण आपल्यावर राज्य करतोय. ब्रिटिशांनी
सरकारने ठरवलं तर देऊ शकतो.
ब्रिटिशांनी आपल्याला आरक्षण देताना त्यांनी जी प्रोसेस अवलंबली होती त्या प्रोसेसमध्ये त्यांनी रिझर्वेशन दिलं, अशा वर्गाला दिलं की ज्यांच्याकडे हजारो वर्ष रिझर्वेशन नव्हतं. तर आता तर आपण आपलं राज्य चालवतोय, we people. जर we people आपण असू ना, आपण आपल्याला देऊ शकत नसू तर मला म्हणायचं की तुम्ही कशाचा अर्थ लावतायत? म्हणजे सुप्रीम कोर्टात सांगायचं की आम्ही देऊ शकत नाही, सुप्रीम कोर्ट विरोधात आहे. सुप्रीम कोर्ट कुणाच्या विरोधात नाही आहे. तुम्ही क्वांटिफायबल डेटाच दिला नाही त्याला. इंदिरा साहनीची केस तुम्ही आयुष्यभर घोकत बसणार, तुम्ही म्हणणार की बालाजी आणि म्हैसूरची केस बोलत राहणार, काय उपयोग आहे? तुमच्याकडे डेटाच नाही आहे. एकोणीसशे एकतीसचा डेटा दाखवणार, म्हणजे एकोणीसशे एकतीस साली बावन्न टक्के ओबीसी होते इंग्रजांनी सांगितलं. पाकिस्तानला तर नाही गेले ना ते निघून, भारतातच आहेत ना ते लोक. मग ते वाढले का कमी झाले? जर ओबीसी वाढवू शकतात तर मराठा वाढवू शकत नाही का? जाट वाढवू शकत नाही का? तर या लोकांच्या बाबतीतलं आपण फायनान्शियली बोलू नये तर सामाजिक बोलावं. कारण की Balaji versus state of Mysore या केसमध्ये एक अत्यंत चांगलं त्यांनी मांडलेलं आहे की ज्यावेळेस एखादा समाज किंवा एखादं कुटुंब एका गावातून दुसऱ्या गावात मायग्रेट होतं त्यावेळेस तो सोशली बॅकवर्ड व्हायला सुरू होतो. मायग्रेशनमुळं काय होतं की त्याच्याकडे या गोष्टीची कमतरता जाणवायला लागते, तो मायनॉरिटीमध्ये जाऊ शकतो. जे आपण बघतो ते शहरात वाढलेले दोन टक्के लोक वाढले म्हणजे सगळे वाढले असं होऊ शकत नाही.
मुळामध्ये एखाद्या जातीला आरक्षण द्यायचं असेल तर त्याची एक रितसर प्रोसेस काय आहे, सरकारनं कुठल्या गोष्टी फॉलो करणं आवश्यक आहे?
नाही, सरकारने कायदा हा सगळी प्रोसिजर फॉलो करूनच आणलेला आहे. जे काम कोणतं सरकार करू शकलं नाही ते या सरकारने काम केलंय, हा कायदा आणला आहे. आणि जसं आत्ता सांगितलं की मराठ्यांना ॲडिक्वेट रेप्रेझेंटेशन नाही आहे, ही एक ॲडमिटेड पोझिशन आहे. ही गोष्ट सरकारने ध्यानात घेतली, हा कायदा आणला आणि मला असा विश्वास आहे की हा कायदा कोर्टामध्ये टिकेल आणि मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल. आणि जसं आपण आता चर्चा करतोय की पन्नास टक्के ही काय म्हणजे काळ्या दगडावरची रेघ नाही आहे, पन्नास टक्क्याच्या पुढे सुद्धा आरक्षण जाणार, हा कायदा टिकणार.
बरोबर. म्हणजे एक फक्त चर्चेच्या मध्यवर्ती आता एक मुद्दा आला म्हणून आपण एक थोडक्यात पोल घेऊया, तिथे जरा सगळ्यांना विचारूयात किती लोकांना असं वाटतं की मराठा आरक्षण हे देता येऊ शकतं? एक, दोन, तीन, चार, चार आहेत. तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय, देता येऊ शकतं?
तुम्ही काय म्हणताय त्याच्याबद्दल?
मी एक उदाहरण देऊ इच्छितो की युनियन गव्हर्नमेंटनी दोन हजार चौदामध्ये जाट जातीला आरक्षण दिलेलं होतं आणि त्याच्या विरुद्ध काही रिट पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये झाले होते. त्यात Ramsingh versus Union of India या केसमध्ये अगदी एक दीड वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी जजमेंट आलेलं आहे आणि जी परिस्थिती त्या जजमेंटमध्ये होती, केसमध्ये होती, तीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. त्या केसमध्ये जेव्हा नॅशनल बॅकवर्ड कमिशनकडून रिपोर्ट मागवला गेला, ते चार राज्याच्या बाबतीमधलं ते आरक्षण होतं, तो रिपोर्ट विरोधात गेला. याच कारणावरून विरोधात गेला की त्यांचं इनॅडिक्वेट रिप्रेझेंटेशन हा मुद्दा तिथं नाही आहे, ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन आहे आणि तर ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन असेल तर रिझर्वेशन देता येत नाही. युनियन ऑफ इंडियानी चारही राज्यामध्ये जाट लोकांना लागू केलेलं हे रिझर्वेशन केवळ एकाच मुद्द्यावर या सेटासाईड करून टाकलं, कॅन्सल करून टाकलं. मला मना माझ्या मनामध्ये भीती हीच वाटते की राणे समितीला राणे समितीचा रिपोर्ट असताना स्व महाराष्ट्र शासनाने केलेल्या कायद्याला सकृतदर्शनी केस आहे, प्रायमाफेसी केस आहे म्हणून मुंबई हायकोर्टाने जेव्हा स्टे दिलेला आहे तेव्हा तिथं पण हाच महत्त्वाचा मुद्दा निघाला की ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन.
पण यांचं म्हणणं की जे झालं तर ते मुळामध्ये जी आकडेवारी सादर केली गेली होती कोर्टाला त्याच्यामध्ये पण काही हे असू शकतं कदाचित
त्यांनी जी आकडेवारी सांगितली आता उदाहरणामध्ये सिव्हिल सर्व्हिसेस, सिव्हिल सर्व्हिसेस हा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित विषय असू शकत नाही. पूर्ण देशामध्ये पर्सेंटेज काय आहे आणि महाराष्ट्रामध्ये पर्सेंटेज काय आहे, पॉप्युलेशनच्या प्रमाणामध्ये पर्सेंटेज काय आहे तपासलं जातं. मग तुम्हाला सांग महत्त्वाची माहिती सांगायची झाली तर माझ्या माहितीप्रमाणे मंडल कमिशननं तीन हजार सातशे त्रेचाळीस ओबीसी जाती काढल्या देशामध्ये, तीन हजार सातशे त्रेचाळीस, आणि आता तो आकडा आहे पाच हजार तेरा.
देशात.
एवढ्या लोकांना सगळ्यांना जर आपल्याला आरक्षण देऊन मध्ये घ्यायचं असेल तर निश्चितच कुठंतरी मर्यादा आहे. काही लोकांना आपण अकोमोडेट करू शकतो, काहींना करू शकणार नाही. आणि जिथं गरज आहे तिथं, समजा उदाहरणामध्ये हाच मराठा समाज कर्नाटकमध्ये आहे आणि तिथं तो मायनॉरिटीमध्ये आहे आणि तिथे त्यांना कुठलीच संधी मिळत नाही, तिथं हे ओबीसी म्हणून कदाचित खूप चांगलं रिझर्वेशन कर्नाटकामध्ये घेऊ शकतील. पण जेव्हा ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन तुम्हाला सुदैवानं महाराष्ट्रामध्ये आहे तर पुन्हा का रिझर्वेशन मागताय असं मला वाटतं.
ठीक आहे. मुळामध्ये मराठ्यांना आरक्षण द्यायचं म्हटलं तर ते एका विशिष्ट प्रवर्गामध्ये त्यांना समाविष्ट करावं लागणार आहे. मराठ्यांना ओबीसी अंतर्गत आरक्षण देता येऊ शकतं का? ओबीसी नेते साहजिकच याला विरोध करतायत की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, पण कोर्टाच्या अँगलनं किंवा लीगल ॲस्पेक्टनं तुम्ही या मुद्द्याकडे कसं बघता?
आत्ता ओबीसी रिझर्वेशन एकोणीस टक्के आहे महा महाराष्ट्रामध्ये. ओबीसीची टक्केवारी एकोणीस टक्क्यापासून सत्तावीस टक्क्यापर्यंत करता येऊ शकते आणि ते सुप्रीम कोर्टाने अपहेल्ड केलेलं आहे उत्तर प्रदेशच्या केसमध्ये. मराठा कास्ट एक नुसती इन्क्लूड जर केली तर ते करता येऊ शकतं. जर आपल्याला स्ट्रिक्टली फिफ्टी टू पर्सेंटचं सिलिंग लिमिट जर पाळायचं म्हटलं तर ते करता येऊ शकतं. आणि क्रिमिलेयर मर मराठा कास्टमध्ये क्रिमिलेयरची अत्यंत हार्ड कन रूल्स ठेवायला पाहिजेत. म्हणजे मेजॉरिटी समाज हा शेती करतो, त्यामुळे तो त्या इन्कम टॅक्स खाली येत नाही. त्यामुळे जे त्या समाजातले जे वेल वेल गुड पर्सन आहेत किंवा फॉरवर्ड पर्सन आहेत त्यांना अजिबात मिळायला नाही पाहिजे.
नाही मिळालं पाहिजे. म्हणजे सरकारनं आता जी सोय केलेली आहे ती म्हणजे ई एस बी सी नावाचा एक प्रवर्ग तयार केला, ज्याच्यामध्ये मराठा आणि मुस्लिम या दोघांनाही टाकलं. मात्र जर आता खरोखर अशा पद्धतीचा एक आरक्षणाचा निर्णय आला तर ते कुठल्या प्रवर्गामध्ये का ते मराठ्यांना परत ओबीसीमध्येच टाकावं लागेल?
हा प्रश्न आता चार जाती समोर घेऊन आपण विचार करायला पाहिजे आणि त्यातल्या तीन सध्या तर प्रॉमिनंट आहेत, त्यामध्ये जाट, मराठा आणि पटेल. फॉरवर्ड क्लास म्हणून तुम्ही ज्यांना इतक्या दिवस ठेवलंय ते खरंच फॉरवर्ड आहेत का? तर ते नक्कीच नाही आहेत. ब्रिटिशांच्या रिपोर्टमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ब्राह्मण सोडून सगळे हे बॅकवर्ड आहेत. की हे जर द्यायचं असेल तर आता नवीन कॅटेगरी काढावं लागेल आणि तो तुम्हाला आयडेंटिफाय करण्याचे पॅरामीटर्स काढावं लागतील.
बरं, हे महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासोबतच देशामधले देखील अनेक प्रश्न आहेत. देशामध्ये गुजरातमध्ये पटेलांचं असेल, हरियाणामध्ये जाट, राजस्थानमध्ये गुज्जर यांच्या देखील आरक्षणाचे प्रश्न समोर येत आहेत सातत्यानं. आणि म्हणूनच एक प्रश्न असा साहजिक या निमित्तानं उभा राहू शकतो की मराठा आरक्षण आणि हे जे इतर जाती आहेत यांच्या आरक्षणाची तुलना होऊ शकते का, आणि कोर्ट याच एक म्हणजे समान बॅकग्राऊंडवरतीच त्याकडे पाहू शकेल?
नक्कीच तुलना होऊ शकते, पण प्रत्येकाचे फॅक्च्युअल जे आस्पेक्ट्स आहेत ते वेगवेगळे आहेत. प्रत्येक उदाहरणार्थ पॉप्युलेशन जे आहे जाट लोकांचं हरियाणामध्ये, त्याची तुलना तुम्ही मराठ्यांशी महाराष्ट्रात करू शकत नाही.
उदाहरणार्थ
त्यांचं पॉप्युलेशन वेगळं आहे, मराठ्यांचं पॉप्युलेशन वेगळं आहे. सेम क्रायटेरिया लागू होतो पटेलांना. आता गुजरात हायकोर्टचं या फ्रायडेला जजमेंट आलंय. हे जजमेंट असं म्हणतं की तुम्ही जर एज लिमिट घेतलेलं आहे ओबीसीमधून आणि तुम्ही जनरल कॅटेगरीच्या कट ऑफ मार्कपेक्षा जास्त मार्क पाडलेत तर you cannot take admission in the general category. म्हणजे त्यांना त्यांच्याच कॅटेगरीमध्ये ॲडमिशन घ्यायला लागेल. ह्याचा अर्थ सरळ सरळ असा होतोय की आधी जे समजा आता तेवीस टक्के समजा ओबीसींना रिझर्वेशन आहे तर ते फिफ्टी पर्सेंट जे ओपन आहे प्लस सत्तावीस पर्सेंट या टोटल पूर्ण ह्याच्यात त्यांना ॲडमिशन घेता येतं. ते ॲडमिशन आता फक्त त्यांना सत्तावीस टक्क्यामध्ये घ्यायला लागेल. तर आयदर असं होऊ शकतं किंवा मग पन्नास टक्के तुम्ही टोटली ओपनसाठीच ठेवा, ज्याच्यामध्ये कोणीच लुडबुड करू नये. रिझर्व्हमध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरी त्याच्यामध्ये त्यांना ॲडमिशन घेऊ दे. या असे दोन गोष्टी होऊ शकतात त्याच्यात.
पण म्हणजे आता जवळपास सगळ्याच जाती आरक्षणासाठी पुढे येत आहेत आणि मग या माध्यमातून इतके जर प्रश्न समोर यायला लागले तर आरक्षणाचं पुढचं म्हणजे भविष्य काय असेल?
आता तेवीस वर्ष झाले when Mandal Commission has brought caste into the lexicon of young Indians. आता आपल्याला परत विचार करायची खूप गरज आहे. जसं आर्टिकल सेव्हन्टीन खाली अबॉलिशन ऑफ अनटचेबिलिटी केलं आहे, तसं आपल्याला अजून एक अमेंडमेंट करून abolition of recognition of caste करायला पाहिजे.
आणखीन एक मुद्दा असा येतोय की मराठा आरक्षणाच्या बाबतीतला की शेड्युल्ड नाईन, म्हणजे खरं तर तुमच्याशी चर्चा केल्यानंतरच मला हा मुद्दा कळला. खरंच या शेड्युल्ड नाईनच्या अंतर्गत मराठा आरक्षणाला संरक्षण देता येऊ शकतं?
शेड्यूल नऊ म्हणजे ज्यामध्ये एखादा कायदा जर त्यात टाकला आणि तो जर केंद्र सरकारने पास केला तर तो कायदा हा ज्युडिशियल रिव्ह्यूच्या बाहेर असतो. परंतु आता काही म्हणजे त्यानंतर देखील त्याला रिव्ह्यू खाली आणलेला आहे, एन जे सी ॲक्ट जो होता.
नुसता तो एखादा कायदा शेड्यूल नाईनमध्ये टाकला म्हणून तो ज्युडिशियल रिव्ह्यूच्या बाहेर जातो असं नाही. त्यामुळे तो कायदा टाकला अथवा नाही टाकला तरी it is always open for court to do a judicial review of
आणि आज आपण पाहतोय की आपण सगळ्यांनाच आरक्षणाची गरज भासते. म्हणजे याचा अर्थ काय होतोय की आपण कुठंतरी या गोष्टीला न्याय दिलेला नाही. म्हणजे ज्या ज्या समाजाला त्यांचं प्रतिनिधित्व करायला द्यायला पाहिजे होतं ते दिलेलं नाही. आणि ते न देण्यामागचं जे कारण आहे म्हणजे आता पन्नास टक्के आपल्याकडं मोकळा वर्ग आहे, ओपन ज्याला जनरल कॅटेगरी म्हणतो, तो पन्नास टक्के जनरल कॅटेगरी असताना देखील मराठा समाजाला असं का वाटतं की मला रिझर्वेशन पाहिजे, हे व्यवस्थित सांगता आलं पाहिजे. आणि पन्नास टक्के ओपनमध्ये जर ओपनमध्ये जर आपण असून आपण आपल्या स्वतःला जर कंपार्टमेंटलाइज करत असू आणि तेवढ्याच वर्गाविषयी आपण काम करत असू तर नक्कीच विचार करावा लागेल.
जी केस कोर्टामध्ये चालू आहे त्याच्यामध्ये खरं तर मागासवर्गीय आयोगाची भूमिका जी आहे ती देखील महत्त्वाची ठरणार आहे. किती या सगळ्या आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये बॅकवर्ड कमिशनचं मत किंवा त्यांचा जो रिपोर्ट आहे तो कोर्ट जे आहे ते कन्सिडर करतं,
हे पहा, असं आहे की सध्या मी जसं म्हणलं की कायदा हा कोर्टापुढे आहे, कायदा वैध की अवैध याच्यावर चर्चा होणार. यामध्ये सर्व कमिशन्सचा, जसं हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स असतील, जुन्या काळचं रिझर्वेशन असेल, राणे समिती असेल, बापट समिती असेल, सगळ्यांचा विचार केला जाईल. कारण असं काही स्ट्रेट जॅकेट फॉर्म्युला आपण काही सांगू शकत नाही, पण कोर्टाकडे जे मटेरियल आहे ते कोर्ट कन्सिडर करेल. आणि या ज्या अतिशय म्हणजे अभ्यासपूर्ण ज्या तरतुदी आहेत त्या पाहून मला असं वाटतं की हा कायदा नक्कीच कोर्टामध्ये टिकेल.
कशा पद्धतीने आरक्षण मराठ्यांना देता येऊ शकतं याच्याबद्दलची सगळी चर्चा आता आपण ऐकली आणि त्याच्यामधून अनेक नवे मुद्दे, नवे प्रश्न या चर्चेतून समोर आलेले आहेत. पुढचे काही दिवस हा मुद्दा साहजिकच मराठा आरक्षणाचा महाराष्ट्रामध्ये गाजत राहणार आहे आणि त्यामुळं एक नेमकं देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या लोकांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा हा प्रयत्न होता. प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.